श्री गुरुदेव दत्त. तेजोमय प्रवास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आध्यात्मिक कथा, बोधकथा आणि प्रेरणादायक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आपण सर्वजण tirupati Balaji यांना गोविंदा का म्हणतो? त्यांना गोविंदा म्हणून का ओळखले जाते हे आपल्याला माहीत आहे का? त्याच निमित्त एक विस्मयकारक अशी कथा आपण ऐकूया. एकदा महालक्ष्मीच्या शोधात भगवान विष्णू जेव्हा भूलोकीला आले तेव्हा एक सुंदर घटना घडली. जेव्हा त्यांनी भूलोकात प्रवेश केला तेव्हा त्यांना तहान आणि भूक यासारखे मानवी गुण मिळाले. भगवान श्रीनिवास एकदा अगस्त्य ऋषी यांच्या आश्रमस्थानात गेले आणि म्हणाले, मुनिंद्र, मी एका विशिष्ट स्थानावरून आलो आहे. मला माहीत आहे की तुमच्याकडे अनेक गायींसह एक मोठी गोशाळा आहे. तेव्हा माझ्या गरजा भागविण्यासाठी तुम्ही मला एक गाय देऊ शकता का? अगस्त्य ऋषी हसले आणि म्हणाले, स्वामी, मला चांगले माहीत आहे की आपण श्रीनिवास यांच्या मानवी स्वरूपात श्री विष्णू आहात. मला खूप आनंद आहे की या विश्वाचे निर्माते आणि शासक माझ्या आश्रमात आले आहे. पण मी आपली माया जाणतो व मला देखील माहीत आहे की तुम्ही माझी भक्ती तपासण्यासाठी हा मार्ग निवडला आहे. तर ऋषी म्हणाले, स्वामी, माझी एक अट आहे की माझ्या गोशाळेतील पवित्र गाय केवळ अशा व्यक्तीला मिळाली पाहिजे जो त्याच्या पत्नीबरोबर येईल. मला तुम्हाला गाय भेटवस्तू म्हणून द्यायला नक्कीच आवडेल, परंतु जेव्हा तुम्ही माझ्या आश्रमात देवी लक्ष्मीसह याल आणि गोदान देण्यासाठी विचाराल तेव्हाच मी तसे करू शकेन. तोपर्यंत मला क्षमा करावी. श्रीनिवास हसले आणि म्हणाले, ठीक आहे मुनिंद्र, तुम्हाला जे पाहिजे होते ते मी नक्की करीन. आणि ते त्यांच्या स्थानी परतले. नंतर भगवान श्रीनिवास यांनी देवी पद्मावतीशी विवाह केला. विवाहाच्या काही दिवसानंतर भगवान श्रीनिवास त्यांच्या दिव्य पत्नी पद्मावतीबरोबर अगस्त्य ऋषी महामुनींच्या आश्रमात आले, पण त्यावेळी ऋषी आश्रमात नव्हते. भगवान श्रीनिवासांना त्यांच्या शिष्यांनी विचारले की आपण कोण आहात आणि आम्ही आपल्यासाठी काय करू शकतो? प्रभूंनी उत्तर दिले, माझे नाव श्रीनिवास आहे आणि ही माझी पत्नी पद्मावती आहे. मी आपल्या आचार्यांना माझ्या रोजच्या गरजा भागविण्यासाठी एक गाय दान करण्यास सांगितले होते, पण त्यांनी सांगितले होते की पत्नीसोबत येऊन दान मागितले तरच मी गाय दान देईन, अशी तुमच्या आचार्यांची अट होती. म्हणून मी आता सपत्नीक आलो आहे व मी येण्याची बातमी तुमच्या आचार्यांना माहीत आहे का? शिष्य म्हणाले की आमचे आचार्य आश्रमात नाहीत, म्हणून कृपया आपली गाय घेण्यासाठी पुन्हा परत या. ऋषींच्या शिष्यांनी नम्रपणे सांगितले व श्रीनिवास हसले आणि म्हणाले, मी सहमत आहे, परंतु मी संपूर्ण ठिकाणचा सर्वोच्च शासक आहे, म्हणून तुम्ही सगळे शिष्यगण माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि मला एक गाय देऊ शकता. मी पुन्हा येऊ शकत नाही. शिष्य म्हणाले, कदाचित आपण या ठिकाणचे शासक आहात किंवा हे संपूर्ण विश्वही तुमचे असू शकते, परंतु आमचे दिव्य आचार्य आम्हासाठी सर्वोच्च आहे आणि त्यांच्या नजरेत व त्यांच्या परवानगीशिवाय, असे आचार्यांच्या शिष्यांनी उत्तर दिले. हळूहळू हसत श्रीनिवास भगवान म्हणाले, मी तुमच्या आचार्यांबद्दल आदर करतो. कृपया परत आल्यावर आचार्यांना सांगा की मी सपत्नीक येऊन गेलो. असे म्हणून भगवान श्रीनिवास परत वळाले आणि तिरुमाला येथे सात टेकड्यांच्या दिशेने जाऊ लागले. काही मिनिटांनीच ऋषी अगस्त्य आश्रमात परतले आणि जेव्हा त्यांनी आपल्या शिष्यांकडून त्यांच्या अनुपस्थितीत श्रीनिवासांच्या आगमनाबद्दल ऐकले तेव्हा त्यांना अत्यंत नैराश्य आले. श्रीमन नारायण स्वतः लक्ष्मीसह माझ्या आश्रमात आले होते, तेव्हा दुर्दैवाने मी आश्रमात नव्हतो. खूप मोठा योग माझ्याकडून हुकला, तरीही काही हरकत नाही, पण श्रींना हवी असलेली गाय मला त्यांना दिलीच पाहिजे.
व ऋषी ताबडतोब गोशाळेत दाखल झाले आणि एक पवित्र गाय घेऊन भगवान श्रीनिवास आणि देवी पद्मावती यांच्या दिशेने धावत निघाले. थोड्या अंतरावर धावल्यानंतर त्यांना श्रीनिवास व त्यांच्या पत्नी पद्मावती दृष्टिक्षेपात आले. त्यांच्या मागे धावत ऋषींनी तेलुगू भाषेत त्यांना हाक मारायला चालू केली. swami Govinda, swami Govinda, swami Govinda. ते कसे? स्वामी म्हणजे देवा, गोऊ म्हणजे गाय, इंदा म्हणजे घेऊन जा. स्वामी ही गाय घेऊन जा अशी तेलुगू भाषेतील हाक आहे. ऋषीवर तेलुगू भाषेत हाक मारत होते, पण तरीही भगवान मागे वळाले नाही. इकडे मुनींनी गती वाढवली आणि त्यांची हाक मारताना बोललेल्या शब्दाबद्दल विचार करायला सुरुवात केली. महान ऋषींनी विचार केला की ते स्वामी गोविंदा म्हणत आहे, पण भगवंताची लीला आहे की त्या शब्दाचे रूपांतर कसे झाले? swami Govinda, swami Govinda, swami Govinda असे त्या शब्दाचे रूपांतर झाले. ऋषींनी ओरडल्यानंतर भगवान श्रीनिवास व्यंकटेश्वर व देवी पद्मावती परत वळाले आणि ऋषींकडून पवित्र गाय स्वीकारली व म्हणाले, प्रिय मुनिवर, तुम्ही ज्ञात किंवा अज्ञातपणे आता माझे सर्वात आवडते नाव गोविंदा असे एकशे आठ वेळा घेतले आहे. मी कलियुगांपर्यंत या पवित्र टेकड्यांवर मूर्तीच्या स्वरूपात भूलोकामध्ये राहत आहे. मला माझे सर्व भक्त गोविंदा या नावाने संबोधतील. या पवित्र सात टेकड्यांवर माझ्यासाठी एक मंदिर बांधले जाईल आणि दररोज माझ्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भक्त येत राहतील. हे भक्त या टेकड्यांवर चढत असताना किंवा मंदिरात माझ्यासमोर असताना ते मला या गोविंदा नावावरून हाक मारतील. कृपया मुनिवर लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी मला या नावाने संबोधले जाते तेव्हा तुम्हालाही स्मरले जाईल, कारण प्रेमळ नावामागे तुम्हीच आहात. जर कुठल्याही कारणास्तव कोणताही भक्त माझ्या मंदिरात येण्यास असमर्थ असेल व माझ्या गोविंदा नावाचा जप करेल तर त्याच्या सर्व आवश्यक गोष्टींची पूर्तता मी करेन.
सात पवित्र पर्वतांवर चढत असताना जो कुणी गोविंदा या पवित्र नावाचे एकशे आठ वेळा नाम घेईल त्या सर्व श्रद्धावान भक्तांना मी मोक्ष देईन. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवावे. आध्यात्मिक कथा, बोधकथा आणि प्रेरणादायक कथांसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.